पालघर साधू हत्या प्रकरणातील आरोपी काशीनाथ चौधरी पहिल्यांदाच माध्यमांसमोर आले. काशीनाथ चौधरी यांनी दोन दिवसापूर्वी भाजप पक्ष प्रवेश केला होता. मात्र यावरून विरोधकांनी भाजपला धारेवर धरल्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी चौधरींच्या पक्षप्रवेशाला स्थगिती दिली आहे. पालघरमध्ये सोळा एप्रिल दोन हजार वीस रोजी जमावाने दोन साधूंची हत्या केली होती. या घटनेमुळे तेव्हा राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली होती. या हत्येनंतर भारतीय जनता पार्टीने तेव्हाच्या महाविकास आघाडी सरकारवर हिंदू विरोधी असल्याची टीका केली होती. प्रामुख्याने तत्कालीन मुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. मात्र याच प्रकरणात भाजपने ज्या व्यक्तीवर गंभीर आरोप केले होते त्या काशीनाथ चौधरी यांनी दोन दिवसापूर्वी भाजपत पक्षप्रवेश केला होता. मात्र यावरून विरोधकांनी भाजपला धारेवर धरलं. विरोधकांच्या टीकेनंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काशीनाथ चौधरींच्या पक्षप्रवेशाला स्थगिती दिली. यानंतर आज अठरा नोव्हेंबर रोजी काशीनाथ चौधरी यांनी पत्रकार परिषद घेऊन स्वतःची बाजू मांडली. काशीनाथ चौधरी म्हणाले की माझ्यावर आरोप करून माझं व माझ्या कुटुंबाचं व माझ्या मुलांचं जगणं मुश्किल करून टाकलं आहे. व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर अत्यंत घाणेरड्या कमेंट्स येत आहेत. मी या टीकेला व्यक्तिगत स्तरावर तोंड दिलं असतं, मात्र माझ्या कुटुंबाचं जगणं अवघड झालं आहे, अवघड करून टाकलेलं आहे. मी अत्यंत संघर्षातून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. मी प्रामाणिकपणे काम करतोय. या राजकारणासाठी माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त झालं आहे तरी चालेल, मात्र माझ्या मुलांना यात भरडू नका. या सगळ्यात माझ्या लहान मुलं भरडली जात आहेत. मी या सर्वांना हात जोडून विनंती करतो की हे प्रकरण खूप संवेदनशील प्रकरण आहे. मी त्या महंत साधूंना, आमच्या देवतांना वाचवायसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. पोलिसांच्या सांगण्यावरून त्यांच्या मदतीसाठी मी त्या ठिकाणी गेलो होतो. अडचणीच्या काळात वाचवायला जाणं गुन्हा आहे का? या मदतीसाठी माझ्यावर आरोप होत आहेत. माझं कुटुंब यात भरडलं जात आहे. मी सर्वांना विनंती करतो की माझ्या कुटुंबाला यात ओढू नका. मला व माझ्या कुटुंबाला प्रचंड मानसिक त्रास होतोय. कृपया या प्रकरणाला वेगळा रंग देण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. दरम्यान यावेळी चौधरी यांना विचारण्यात आलं की तुमच्यावर भाजपमध्ये प्रवेश करण्याबाबत कोणी दबाव देत आहे का? यावर ते म्हणाले की माझ्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही. माझं स्थानिक भाजप नेत्यांशी बोलणं झालं होतं. त्यांनी सविस्तर चर्चा करून आणि त्या प्रकरणाची माहिती घेऊन मला त्या पक्षात घेण्याचा निर्णय घेतला होता. पालघर साधू हत्याकांडातील आरोपीला भाजपमध्ये प्रवेश पाच वर्षानंतर मिळाला, तो पवित्र झाला. काशीनाथ चौधरींच्या हाती कमळ आलं, आता तो निर्दोष आहे, पवित्र आहे, अशा प्रकारच्या टीका सोशल मीडियावर होत होत्या आणि विरोधकांनी विचारलं, धारेवर धरलं, ज्यांच्यावर भाजपनेच आरोप केले त्यांच्याच हाती कमळ. पालघर जिल्ह्यातील गडचिंचोली येथे झालेल्या साधू हत्याकांड प्रकरणात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मुख्य आरोपी म्हणून काशीनाथ चौधरी यांच्यावरच आरोपांची राळ उडवलेली होती. त्याच काशीनाथ चौधरी यांना रविवारी नगरपालिकेच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. त्यांच्या प्रवेशानंतर भाजपने केलेल्या आरोपांचं काय झालं असा प्रश्न देखील जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विचारत होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे स्थानिक नेते काशीनाथ चौधरी यांच्यावर भारतीय जनता पक्षाने गडचिंचली येथे साधू हत्याकांड प्रकरणात जोरदार आरोप केले होते. काशीनाथ चौधरी हेच साधू हत्याकांड प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचे सांगून राज्यात रान उठवले होतं. तसंच साधू हत्याकांड प्रकरणावरून संधी मिळताच तत्कालीन ठाकरे सरकारवर अनेक गंभीर आरोप केले होते. साधू हत्याकांड सहन झाले नाही म्हणूनच आपण उठाव केला असं सांगायला देखील एकनाथ शिंदे यांनी मागं पुढं पाहिलेलं नव्हतं. दरम्यान ज्यांच्यावर एवढे गंभीर आरोप केले तेच काशीनाथ चौधरी भाजपमध्ये आल्याने आरोपांचं नेमकं काय झालं असे विरोधक विचारत आहेत. साधू हत्याकांडाचे राज्य ज्यांच्यावर आरोप साधू हत्याकांडाचे ज्यांच्यावर आरोप त्यांच्याच हाती कमळ. पालघर जिल्ह्यात जोरदार शक्ती प्रदर्शन करत चौधरी यांनी भाजपमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. खासदार हेमंत सावरा आणि भाजपचे जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीमध्ये डहाणू येथे चौधरी यांनी शक्ती प्रदर्शन करत कमळ हाती घेतलं होतं. काशीनाथ चौधरी यांच्यासोबत तीन हजाराहून अधिक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला, पण त्यांच्यावर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले. या प्र-, प्रश्नामुळे भाजपच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी चौधरीच्या पक्षप्रवेशाला स्थगिती दिली आहे. त्यामुळे ते पहिल्यांदाच माध्यमांसमोर येत स्पष्टीकरण देताना दिसले. त्यांनी सांगितलं की मी पोलिसांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी मदतीसाठी गेलो होतो. अडचणीच्या काळात असं वाचवायला जाणं गुन्हा आहे का? या मदतीसाठी माझ्यावर आरोप होत आहेत, माझं कुटुंब यात भरडलं जात आहे. मी सर्वांना विनंती करतो की माझ्या कुटुंबाला यात ओढू नका. मला व माझ्या कुटुंबाला प्रचंड मानसिक त्रास होतोय. पहिल्यांदाच माध्यमांसमोर येत अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली होती आणि त्यांच्यावर विरोधकांकडून किंवा सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारची टीका देखील होत होती की आता भाजपमध्ये गेल्याच्या नंतर ते पवित्र झालेत, आता ते निर्दोष सुटतील, आता त्यांना कुठल्याही प्रकारची काहीही होणार नाही, अशा प्रकारच्या टीका देखील त्यांच्यावर होत होत्या. आणि त्यावर भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी त्यांचा प्रवेश तात्पुरता स्थगित केलेला आहे.